नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या कहाणीला सुरुवात करूया. वृद्धाश्रमाच्या गेटवर गाडी थांबताच रवीनाताईची सून स्मिता हुंदके देऊन रडायला लागली आणि म्हणाली, आई प्लीज तुम्ही घरी परत चला. तिच्या सासूने प्रेमाने सुनेच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, सुनबाई तू नाराज होऊ नकोस. मी तुझ्यावर रागावून किंवा चिडून थोडीच वृद्धाश्रमात राहायला आली आहे. मला तर इथे या वृद्धाश्रमात छान वाटतं. माझे आणि तुझ्या बाबांचे मन इथे जास्त रमतं. हे ऐकून स्मिता म्हणाली, पण आई, माझ्या एकटीचं मन घरात लागणार नाही. मी घरात एकटी कशी राहणार? असं बोलताना स्मिताच्या आवाजातले दुःख, नाराजगी स्पष्ट जाणवत होती. सुनेचं बोलणं ऐकून रवीनाताई काही बोलल्या नाही, फक्त तिच्या डोक्यावर हात फिरवत राहिल्या. गाडीचा दरवाजा त्यांच्या मुलाने अमितने उघडला. त्याने हाताला पकडून त्यांच्या वडिलांना गाडीतून खाली उतरण्यास मदत केली आणि मग मागे बसलेल्या त्यांच्या आईकडे बघितले तर त्यांची आई सुनेच्या डोक्यावर हात फिरवत होती आणि स्मिता हुंदके देऊन रडत होती. हे बघून त्यांचे डोळे भरून आले. अमित आईला म्हणाला, आई तुम्ही इथे कसे राहणार आहात? थोडा वेळ इथे फेरफटका मारा, मग आपण सगळे घरी परत जाऊया. असं म्हणत त्यांनी चेहरा दुसरीकडे फिरवला, म्हणजे त्याच्या आईला त्याच्या डोळ्यातले पाणी दिसणार नाही. पण बाबांच्या नजरेतून त्याचे अश्रू लपले नाहीत. ते म्हणाले, अमित तू रडत आहेस. अरे आम्ही इथे राहायला आलो आहोत आणि आपलं घर इथून खूप लांब पण नाही. जेव्हा भेटायची इच्छा होईल तेव्हा इथे येत जा. आपण सगळे मिळून इथे राहणाऱ्या म्हाताऱ्या लोकांची सेवा करू. अमित म्हणाला, पण बाबा तुमच्या दोघांच्या शिवाय ते घर आम्हाला खायला उठेल. आम्ही तुमच्याशिवाय कसे राहू? असं म्हणत अमित बाबांच्या खांद्यावर डोकं ठेवून रडायला लागला. काही वेळ शांतता पसरली आणि मग रवीनाताईंनी त्यांच्या नवऱ्याचा हात पकडून वृद्धाश्रमाच्या गेटमधून आत गेल्या. त्यांच्या मागे मागे त्यांचा मुलगा आणि सून त्यांचं सामान घेऊन आत गेले. अमित म्हणाला, स्मिता तू आईबाबांचं सगळं सामान व्यवस्थित ठेवले आहेस ना? स्मिता म्हणाली, हो, मी आईंना विचारून सामान बॅगेत भरले आहे. अहो पण आईची औषधे? अमित म्हणाला, हो, मी दोन महिन्याची एकदम आणली आहेत. परत आपण भेटायला येऊ तेव्हा येताना घेऊन येऊ. आईबाबांना सोडून यायच्या अगोदर अमित तिथल्या मॅनेजरसोबत बोलला आणि त्याच्या आईवडिलांची काळजी घेण्याची विनंती केली. त्याने काही पैसे तिथे जमा केले आणि म्हणाला, जर त्यांना गरज पडली तर द्या, पण माझे नाव त्यांना सांगू नका की मी दिले आहेत, अशी विनंती केली. तो मॅनेजर अमितकडे खूप आदराने बघत होता. तो म्हणाला, इथे जे म्हातारे लोक राहायला येतात ते जास्त करून मुलांनी, सुनेने त्रासलेले असतात, पण तुम्ही तर खूप वेगळे आहात. अमित म्हणाला, माझी तर अजिबात इच्छा नाही की माझ्या आईवडिलांनी इथे राहावे, पण त्यांनी हट्ट केला म्हणून मी त्यांना इथे घेऊन आलो आहे. माहीत नाही आमच्याकडून अशी काय चूक झाली. असं बोलताना त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागले. मॅनेजर म्हणाला, तुम्ही लोक जा, त्यांची काळजी करू नका, मी त्यांच्यावर लक्ष ठेवेन. अमित आणि स्मिता जड पावलांनी वृद्धाश्रमातून बाहेर आले. त्यांची इच्छा होती की जाताना एकदा त्या दोघांना भेटावं, पण त्यांनी त्यांच्या मनावर आवर घातला. रवीनाताई आणि त्यांचा नवरा शामराव मुलाला आणि सुनेला जाताना खिडकीतून बघत होते. रमाताई म्हणाल्या, दोघं खूप उदास दिसत आहेत. त्यांचा नवरा म्हणाला, पण रवीना, आपण त्यांना सोडून कुठलीच चूक तर केली नाही ना? असं बोलताना आज पहिल्यांदा त्यांच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. रवीनाताईंनी वळून नवऱ्याकडे बघितले आणि पदराने डोळे पुसत म्हणाल्या, नाही, आपण थोडीच नाराज होऊन किंवा भांडण करून आलो आहोत. जेव्हा आपल्याला वाटेल आपण आपलं मन तिथे लागत नाही तेव्हा आपण आपल्या घरी परत जाऊ. त्यांचा नवरा काही बोलला नाही, कारण इथे येण्याचा निर्णय त्यांचा स्वतःचा होता. ते अधूनमधून इथे या वृद्धाश्रमात त्यांच्या मित्राला सुरेशला भेटायला येत असायचे. सुरेशचा मुलगा त्यांना इथे सोडून गेला होता. तो म्हणाला, हे बघा बाबा, तुम्ही आमच्या स्टेटसला शोभत नाही, त्यामुळे तुम्ही वृद्धाश्रमात राहा. जो काही खर्च होईल तो मी देत जाईन. सुरेश हैराण होऊन मुलाच्या तोंडाकडे बघायला लागला आणि म्हणाला, सूट होत नाही याचा अर्थ? आई वडील मुलांना यासाठीच तर लहानाचे मोठे करतात की म्हातारपणी ते लोक त्यांची काळजी घेतील, त्यांचा आधार बनतील. त्यांचा मुलगा निर्लज्जपणे म्हणाला, असं होत असेल, पण आम्ही लोक तुमच्यासोबत ॲडजस्ट करू शकत नाही. सुरेश काही बोलले नाही आणि शांतपणे वृद्धाश्रमात येण्यासाठी सामान पॅक करायला लागले. पण ही सगळी गोष्ट त्यांनी त्यांच्या जवळच्या मित्राला शामरावांना नक्की सांगितली होती. सुरेश म्हणाला, अरे यार, आता आपण भेटू शकणार नाही. हे ऐकून शामरावांना खूप आश्चर्य वाटले. ते म्हणाले, पण का सुरेश? तेव्हा सुरेश म्हणाला, माझा मुलगा मला वृद्धाश्रमात सोडणार आहे. शामराव म्हणाले, वृद्धाश्रम? पण का? त्याचा मित्र सुरेश काही बोलला नाही. शामरावांनी पण त्यांना काही विचारले नाही. ते म्हणाले, हे बघ सुरेश, आपण तर भेटणार, इथे नाही तर वृद्धाश्रमात येऊन मी तुला भेटणार. हे ऐकून सुरेश म्हणाला, अरे श्याम, तुझा मुलगा तर हिरा आहे, तू त्याच्यासोबत तुझं आयुष्य एन्जॉय कर. असं म्हणत त्यांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. डोळ्यातलं पाणी लपवून पण त्याच्या मित्राला दिसले होते. शामराव सुरेशला भेटायला वृद्धाश्रमात जायला लागले. ते दिवसभर त्यांच्यासोबत थांबायचे. दोघं मित्र मिळून गप्पा मारत, मन मोकळे करत हसायचे.
शामराव सुरेशने केलेले उपकार कसे काय विसरू शकत होते. प्रत्येक सुखदुःखात त्यांनी त्यांची साथ दिली होती. दोघांची खूप घनिष्ठ मैत्री होती. एकमेकांना भेटल्याशिवाय त्यांचा दिवस पूर्ण होत नसायचा. शामराव तिथे राहणाऱ्या दुसऱ्या म्हाताऱ्या लोकांना भेटले. त्या वृद्धाश्रमात जाताना सोबत खूप खायच्या प्यायच्या वस्तू घेऊन शामराव जायचे आणि सगळे लोक बसून खात गप्पा मारत असायचे. शामरावांना आता वृद्धाश्रम आवडायला लागलं. तिथल्या वातावरणात ते रमले होते. कितीतरी वेळा ते सोबत त्यांच्या बायकोला रवीनाला सुद्धा घेऊन येत असायचे. एक दिवस ते त्यांच्या मुलाला म्हणाले, अमित, मला काही रुपये पाहिजेत. अमित म्हणाला, बाबा किती रुपये हवेत? शामराव म्हणाले, ते पाच लाख रुपये. अमित म्हणाला, हो बाबा, मी तुम्हाला चेक देऊ का कॅश? हे ऐकून त्याच्या वडिलांना जरा पण आश्चर्य झाले नाही की त्याच्या मुलाने त्यांना हे पण विचारले नाही की बाबा एवढे पैसे तुम्हाला कशासाठी हवे आहेत. अमित त्याच्या बाबांना कधीच प्रश्न विचारत नव्हता. त्याचे बाबा जे काही बोलतील तो त्यांचा आदेश मानून लगेच पूर्ण करायचा. शामराव म्हणाले, चेक दे. अमित म्हणाला, हो बाबा, आत्ता देतो. असं म्हणत त्याने लगेच पाच लाखाचा चेक वडिलांच्या हातात दिला. ते बघून शामराव खोटं खोटं रडायचे नाटक करत म्हणाले, अरे नालायका, हे तरी विचारायचं की एवढे पैसे मला कशाला हवे आहेत? अमित म्हणाला, बाबा मी तुम्हाला हे कशाला विचारू? तुम्हाला पैसे हवे असतील तर ते कुठल्या तरी चांगल्या कामासाठीच हवे असतील ना? हो, तरी पण मी तुला सांगत आहे, इथे जवळच एक वृद्धाश्रम आहे जिथे मी एक खोली बांधत आहे. अमित म्हणाला, बाबा ही तर खूप छान गोष्ट आहे. अजून काही मदत लागली तर सांगा मला. अमितला यापेक्षा जास्त अजून काही जाणून घ्यायचं नव्हतं. अमित त्यांचा एकुलता एक मुलगा होता. त्यांनी त्याला खूप शिकवले, स्वतःच्या पायावर उभे राहायला मदत केली, कधीच कुठल्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. शामराव सरकारी अधिकारी होते, त्यामुळे त्यांची बदली वेगवेगळ्या ठिकाणी होत असायची व रिटायर्ड झाल्यानंतर ते त्यांच्या स्वतःच्या जन्मभूमीवर परत येऊन राहायला लागले. त्यांनी मुलाला शिकवले, तो इंजिनियर झाला, पण त्याला नोकरी करू न देता स्वतःचा बिझनेस सुरू करायला मदत केली. त्याचा बिझनेस चांगला चालू झाला. त्याचं लग्न स्मितासोबत झालं. स्मिता सून बनून नाही तर मुलगी बनून त्यांच्या घरी आली. स्मिताचे सासू सासरे मुलीसारखे तिच्यावर प्रेम करत. स्मिता पण त्यांना सासू सासरे न मानता आई वडील मानत होती. अमोल ऑफिसला जायचा आणि रवीनाताई आणि स्मिता घरात रमलेल्या असायच्या. शामराव त्यांच्या मित्राकडे पूर्ण दिवस जाऊन बसायचे. रात्री सगळे एकत्र जेवायला बसायचे आणि दिवसभर घडलेल्या गोष्टी एकमेकांना सांगत असायचे. कधी कधी असं व्हायचं की सगळे एकत्र जेवायला सोबत नसायचे. अमित बोलायचा.
आई बाबा, तुमच्यासोबत जेवल्याशिवाय मला जेवल्यासारखे वाटत नाही. हे ऐकून त्याची आई म्हणाली, हो रे, तू तर एवढा मोठा झाला तरी लहान मुलासारखा वागत असतोस. ही घे अजून एक चपाती. हो आई, दे, नाहीतर तू रागवशील. त्याची आई प्रेमाने त्याच्या डोक्यावर हात फिरवायची तर तो लहान मुलासारखा त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचा. ते दोघं मुलाच्या बाबतीत स्वतःला खूप नशीबवान मानत होते. त्यांचा एकच मुलगा होता, तो पण अगदी श्रावण बाळासारखा. शामराव आणि रवीनाताईसारख्या वृद्धाश्रमात जायला लागल्यामुळे तिथल्या लोकांना भेटून त्यांचं मन तिथे रमायला लागलं. त्यांनी तिथं दोन खोल्या बांधल्या होत्या. एक खोली त्यांनी सुरेशला दिली तर एक अजून मोकळी होती. त्यांनी तिथे असणाऱ्या सगळ्यांना आग्रह केला, पण कोणीही तिथे राहायला तयार नव्हतं. त्या खोलीला बघून त्यांच्या मनात विचार आला की ते आणि त्यांची बायको येऊन तिथे राहिले तर? जसे ते त्यांच्या मित्राला भेटायला येतात तसेच ते त्यांच्या मुलाला आणि सुनेला भेटायला अधूनमधून घरी जातील. त्यांनी त्यांचे विचार त्यांच्या बायकोला सांगितले. हे ऐकून रवीनाताई म्हणाल्या, ही तर खूप छान गोष्ट आहे, पण अमित यासाठी कधीच ऐकणार नाही. आणि माझी सून स्मिता, तिला तर ही गोष्ट समजल्यावर ती सगळं घर डोक्यावर घेईन. कारण रवीनाताईंना माहीत होतं की स्मिता त्यांना सोडून राहणार नाही. ती दुसऱ्या सुनांच्या सारखी नव्हती ज्यांच्यासाठी सासू म्हणजे एक डोकंदुखी असते. ही गोष्ट शामरावांना पण माहीत होती की हे सगळं अशक्य आहे, पण प्रयत्न तर करायला पाहिजे ना. ते दोघं तर कधी कधी रात्रीचे वृद्धाश्रमात राहत होते. ही गोष्ट अमितला अजिबात आवडत नव्हती, पण तो काही बोलत नव्हता. अमितला आणि स्मिताला आई-वडिलांचं वागणं जरा विचित्र वाटायला लागलं. अमित काळजीत बायकोला म्हणाला, स्मिता, घरात काही घडलं तर नाही ना? कारण आजकाल आईबाबा सारखे वृद्धाश्रमात जात असतात. स्मिता उदास होऊन म्हणाली, नाही हो, पण हे खरं आहे की आईबाबा आता तिथे जास्त जायला लागले आहेत. त्या दोघांच्यात हिंमत नव्हती आई-वडिलांना काही विचारायची. एक दिवस शामराव स्वतः अमितला म्हणाले, अमित, आम्ही विचार करत आहोत की काही दिवस वृद्धाश्रमात राहायला जावे. हे ऐकून अमित सोबत स्मिता पण अगदी चकित झाली. स्मिता तर रडायला लागली. अमितचे डोळे पण भरून आले. स्मिता रडत म्हणाली, बाबा, आमच्याकडून काही चूक झाली आहे का? शामराव म्हणाले, नाही बाळा, तू तर माझी मुलगी आहेस आणि जरी तुझ्याकडून चूक झाली तर माझ्या हातात काठी आहे ना. त्यांना माहीत होतं की त्यांनी त्यांचा निर्णय सांगितल्यावर दोघांची प्रतिक्रिया अशीच असणार आहे. अमित म्हणाला, मग बाबा, तुम्ही तुमच्या मुलांना सोडून तिथे का राहायला जाणार आहात?
त्याचे बाबा म्हणाले, तुम्हा मुलांना थोडीच सोडून निघालो आहोत. आम्हाला तिथल्या लोकांसोबत वेळ घालवायचा आहे, यासाठी तिथे निघालो आहोत. आम्हाला तिथे खूप चांगलं वाटतं, हेच कारण आहे. अमित म्हणाला, पण बाबा हे काय कारण झाले? त्याचे बाबा म्हणाले, तुला नाही समजणार अमित, पण आम्ही दोघांनी निर्णय घेतला आहे आणि तो बदलणार नाही. अमित म्हणाला, मग बाबा तुम्ही आईला का तुमच्यासोबत घेऊन निघाला आहात? त्याचे बाबा थोड्या मोठ्या आवाजात म्हणाले, या वयात मी माझ्या बायकोपासून लांब राहणार नाही. आता या विषयावर जास्त काही बोलणे होणार नाही. त्यांनी बजावून सांगितले म्हणजे मुलगा आणि सून प्रश्न विचारणार नाहीत, कारण त्यांच्याजवळ मुलाच्या कुठल्याच प्रश्नांची उत्तरे नव्हती. अमितचे डोळे भरून आले. स्मिता तर पळत खोलीत जाऊन रडायला लागली. तिचा रडण्याचा आवाज बाहेर येत होता. अमित आणि स्मिता आई-वडिलांचा निर्णय स्वीकारू शकत नव्हते. त्यांनी खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते लोक तयार झाले नाहीत. शेवटी त्यांना वृद्धाश्रमात सोडून आले. त्या दोघांना माहीत होतं की त्यांच्या मुलांसाठी हे स्वीकारणे खूप कठीण आहे, पण त्यांच्यापुढे दुसरा कुठलाच मार्ग नव्हता. ते त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या सोबत खूप चांगले राहत होते. ती दोघं त्यांची खूप काळजी घेत होते, तरीसुद्धा त्यांना कुठेतरी एकटेपणा जाणवत होता. अमित त्याच्या आईवडिलांशी कामापुरता बोलायचा. वृद्धाश्रमात त्यांचा एकटेपणा दूर व्हायचा. तिथे ते भांडत असायचे, मजा मस्ती करत असायचे, कारण त्यांनी जसे आत्तापर्यंत थाटात त्यांचे आयुष्य जगले होते त्या आयुष्यापासून ते बोर झाले होते. आता रवीनाताई आणि त्यांच्या नवऱ्याला वृद्धाश्रमात राहायला येऊन एक वर्ष झाले होते. अमित आणि स्मिता त्यांना भेटायला येत असायचे. काहीतरी वेळा सणाला घरी घेऊन जायचे. म्हणायचे, तुमच्याशिवाय सण चांगला वाटत नाही, तुम्हाला आमच्यासोबत यायला लागेल. स्मिताच्या हट्टापुढे रवीनाताई हार मानायच्या आणि एक दोन दिवसासाठी घरी यायच्या, पण ते दोघे लगेच आश्रमात माघारी निघून जायचे. त्यांचं मन तिथे रमलं होतं. तिथे ते मोकळ्या मनाने जगत होते. आज मॅनेजरनी सांगितले की स्मिता बाथरूममध्ये पाय घसरून पडली आणि तिच्या पायाला प्लास्टर केले आहे. हे ऐकून रवीनाताईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मुलाने याबद्दल सांगितले नाही म्हणून त्यांना मुलाचा खूप राग आला. त्यांना समजताच ते दोघं रिक्षा करून त्यांच्या घरी आले. रिक्षातून खाली उतरून त्यांनी स्वतःच्या घराकडे निरखून बघितले. खूप दिवसांनी ते घराला बघत होते. त्यांच्या हातात फक्त एक पिशवी होती. घरात आत आल्यावर ते दोघं मुलाच्या खोलीत गेले तर स्मिता बेडवर झोपली होती. रवीनाताईंनी स्मिताकडे बघितले तर ती अतिशय कमजोर दिसत होती. तिच्या पायाला प्लास्टर केले होते. स्मिताचा डोळा लागला होता. रवीनाताईंनी सुनबाई म्हणून प्रेमाने आवाज दिला. तिने पायांचा आवाज ऐकला होता, पण जसं तिच्या कानात सुनबाई शब्द पडला ती खडबडून जागी झाली. हा तर आईचा आवाज आहे. सासूला समोर बघून ती रडायला लागली. तिने उठायचा प्रयत्न केला, पण रवीनाताई म्हणाल्या, उठू नको सुनबाई, पडून राहा. तिचे सासरे म्हणाले, कशी आहेस बाळा? बाबा असं म्हणत ती हुंदके देऊन स्मिता रडायला लागली.
अमित बहुतेक घरातच होता. बायकोच्या रडण्याचा आवाज ऐकून तो पळत बाहेर आला तर समोर आईबाबांना बघितले. आईबाबा असं म्हणत तो त्यांच्या गळ्यात पडला. रवीनाताई सुनेच्या डोक्यावर हात फिरवत होत्या. अमितचे बाबा रागात म्हणाले, सुनबाईच्या पायाला प्लास्टर केले, पण तुला आम्हाला सांगायची गरज वाटली नाही का? रवीनाताई नाराज होऊन म्हणाल्या, ही तर माझी चूक आहे. अमित म्हणाला, काय करू बाबा, आता मला तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता. तुम्हाला त्रास होईल याचा विचार करून तुम्हाला काही सांगितले नाही. त्याचे बाबा म्हणाले, हे तर चुकीचं आहे अमित. आम्ही तर घरापासून लांब गेलो आहोत, पण तू तर आम्हाला तुमच्यापासून लांब करायला लागला आहेस. असं म्हणत त्यांचा आवाज जड झाला. शामराव म्हणाले, जोपर्यंत सुनबाईचा पाय बरा होत नाही तोपर्यंत तिच्यासोबत राहीन आणि मी उद्या सकाळी परत जाईन. अमित म्हणाला, बाबा तुम्ही पण का राहत नाही इथे? तसंही तुम्ही काही दिवसासाठी आश्रमात राहायला गेला होता, आता तर खूप दिवस झाले. हो ना बाबा, आता मी तुम्हाला परत जाऊ देणार नाही. असं म्हणत अमितने त्याच्या बाबांना आवळून मिठी मारली. त्याचे बाबा म्हणाले, आश्रमात तर मला जायला लागेल, तिथली खोली अजून आम्ही सोडली नाही आणि तिथे राहणारे सगळे लोक माझी वाट बघत असतील. पण तुझी आई काही दिवस इथे राहील स्मितासोबत, तिची तब्येत ठीक होईपर्यंत. अमित काही बोलला नाही. त्याला माहीत होतं त्याचे बाबा त्याचं ऐकणार नाहीत. सकाळी लवकरच शामराव त्यांची पिशवी उचलून निघून गेले. जाता जाता रवीनाताईंना म्हणाले, हे बघ रवीना, सुनबाई बरी झाल्यावर तू पण लगेच ये, तुझ्याशिवाय मला करमणार नाही. हे ऐकून रवीनाताई लाजल्या. चेहऱ्यावर गोड हसू आलं, पण मन आतून भरून येत होतं. त्यांनी सुनेच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, हे बघ, तुझे आईबाबा कुठे पण राहू दे, पण त्यांचं मन कायम तुमच्याजवळ असेल. आश्रम आमचं दुसरं घर आहे. तिथे आम्ही आमच्यासारख्या लोकांसोबत राहतो, वेळ घालवतो, पण या घराशी आमचं नातं कधीच तुटणार नाही. म्हातारपण ओझं नाही तर अनुभवांचा खजाना आहे. आम्ही आश्रमात राहून तिथल्या लोकांना आधार देणार आणि इथे राहून तुझं घर कुटुंब सांभाळ. आपल्या लोकांची सेवा, त्यांचा मान सन्मान हेच जीवनाचं खरं सुख असतं. अमित रडत त्यांच्या पायाजवळ बसला. त्या क्षणी अमितला आणि स्मिताला याची जाणीव झाली की आई वडील कुठेही राहू दे, पण त्यांचा आशीर्वाद आणि प्रेम कधीच लांब जाऊ शकत नाही. त्या दिवशी त्या दोघांनी मनाशी पक्कं केलं की ते त्यांच्या मुलांना पण ही शिकवण देतील की घरात म्हातारे लोक असणे एक वरदान असते, ओझं नाही. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.